नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण बाप माणूस ही अत्यंत सुंदर अशी कविता पाहणार आहोत. कवितेचे बोल आहेत बाप माणूस. सोपं नसतं हो, खरंच सोपं नसतं हो कुटुंबाचा बाप होणं. चेहऱ्यावरचं हास्य ठेवून, चेहऱ्यावर हास्य ठेवून परिस्थितीचं ओझं वाहत राहणं, परिस्थितीचं ओझं वाहत राहणं. खरंच सोपं नसतं हो कुटुंबाचा बाप होणं. खरंच सोपं नसतं हो कुटुंबाचा बाप होणं. असतात असंख्य विचार मनात, असतात असंख्य विचार मनात, काळीज पोखरते कुटुंबाची काळजी. लढत असतो, लढत असतो एकटा संकटाशी तो, होऊनी पावन खिंडीतला बाजी, होऊनी पावन खिंडीतला बाजी. खरंच बाप होणं सोपं नसतं हो, खरंच बाप होणं सोपं नसतं हो. गरजा पूर्ण करण्यातच, गरजा पूर्ण करण्यातच आयुष्य त्याचे सरते. कधी लाईट फोनची बिले तर कधी होमलोनचे हप्ते, कधी लाईट फोनची बिले तर कधी होमलोनचे हप्ते. खरंच बाप होणं सोपं नसतं हो, खरंच बाप होणं सोपं नसतं हो. आयुष्य मुलांसाठी झिजवून सुद्धा, आयुष्य मुलांसाठी झिजवून सुद्धा कोरीच त्याच्या नशिबाची डायरी. म्हणूनच तर पाहावी लागते त्याला, म्हणूनच तर पाहावी लागते त्याला कधीतरी त्या वृद्धाश्रमाची पायरी, त्या वृद्धाश्रमाची पायरी. खरंच बाप होणं सोपं नसतं हो, खरंच बाप होणं सोपं नसतं हो. मोठ्या अभिमानाने म्हणतो आपण, मोठ्या अभिमानाने म्हणतो आपण, बाप हा बाप असतो, बाप हा बाप असतो. कारण आई जरी प्रेमाचं प्रतीक असली, कारण आई जरी प्रेमाचं प्रतीक असली तर बाप हा सर्वोच्चतेचं प्रमाण असतो. खरंच बाप हा सर्वोच्चतेचं प्रमाण असतो. खरंच बाप होणं सोपं नसतं हो, खरंच कुटुंबाचा बाप होणं सोपं नसतं हो.